लाडक्या बहिणींची SBI Shindkheda शाखेसमोर रांगच रांग. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने महिलांच्या खात्यात 2 महिन्यांचे एकूण 3000 रुपये एकत्रित जमा केल्यामुळे लाडक्या बहिणींची SBI Shindkheda शाखेत पैसे काढण्यासाठी एकच लगबग पाहावयास मिळते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महिला वर्ग मोठ्या प्रमाणात शिंदखेड्यातील स्टेट बँकेत आधार प्रमाणीकरण व आपल्या खात्यातील पैसे काढण्यासाठी महिला वर्ग मोठ्या संख्येने रांगेत उभे राहताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करून महिलांच्या खात्यात 2 महिन्यांचे 3000 रुपये एकत्रित जमा झाल्यामुळे महिला मंडळात आनंदाचे वातावरण आहे. तर काही लाडक्या बहिणींच्या खात्यात त्रुटी असल्यामुळे पैसे अजूनही त्यांच्या खात्यात जमा झालेले नाहीत. प्रचंड मोठ्या प्रमाणावर महिलांची रांग शाखेच्या बाहेर आपणास दिसून आली. शासनाने वेळोवेळी सूचना देऊनही महिला वर्गाने आपले बँक खाते अद्ययावत केले नसल्यामुळे या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. आपले आधार खाते प्रमाणीकरण करणे गरजेचे आहे व आपल्या बँक खात्यातील व्यवहार होत राहणे देखील गरजेचे आहे, तरच आपल्या खात्यात पैसे जमा होत राहतील.